फुलगावचं अधिवेशन गाजवला. चांगल्या चांगल्या पलवानावरती मात केली आणि वजन गटात महाराष्ट्र चॅम्पियन झाला तो विश्वचरण सोलनकर, कैलासवासी धुंडार सोलनकर वस्तादचा चिरंजीव, कालीचरण सोलंकरचा बंधू आहे. आणि हा ऋषिकेश काळे तोही त्याच्या वजन गटाचा महाराष्ट्र चॅम्पियन आहे. इचलकरंजीला सराव करतोय. अमृत बाबा भोसलेचा पट्टा. पंच म्हणून शेखर शेट्टी उर्फ बाबाजा यांची नियुक्ती झालेली आहे. आता कुस्तीच बघा. आणि तिकडे कमाल जमादार पंचायत, चुकीचा निर्णय त्यांच्या हातून होणार नाही. ते कुस्तीचे कमाल कमाल जमादार. आणि पुन्हा कब्जा मजबूत केलेला आहे अण्णा सोलंकरना. कुस्ती सोडवली झाला नाही पलवान, लोट घ्या. कुस्ती निकाली होणार. चकार गडगड फिरायला लागला. सतर्क पंचायत. तिकडे एकेरी पटाची पकड घेण्याचा ऋषिकेशचा प्रयत्न. तो हल्ला विश्वचरणला धुडकावलेला. पुन्हा समोरासमोर कुस्तीला सुरुवात. कुस्ती करा पलवान. अटॅक. स्वराज मुलांनी तयारीला लागा. सुमित मलिक, आप तयार होकर मैदान में आइए. हाताचे हातोडे मानेवरती पडायला लागले आणि विश्वचरण ऋषिकेशचा कब्जा मजबूत करतोय.
चला, समधी गेली.
तो हल्ला धोकवण्याचा आटोकाट प्रयत्न ऋषिकेशचा चालू आहे.
हो, जमादार वस्ताद यांच्या पंचगिरीसाठी एकदा टाळ्या करा सर्वांनी. एक रुपया सुद्धा या रोहितच्या गावातून फुकट जाणार नाही याची दक्षता ते घ्या लागली. बोलू नका कुणी, हलगीवाल्या बोलू नका. आळस आला तर स्टिंग प्या. आक्रमण.
त्याचा जीव जरी घेतला नाही, जीव घेतला पार त्या पोराचा आणल्या ना.
आणि ऋषिकेश खालून निघालेला आहे. पुन्हा कुस्तीला समोरासमोर सुरुवात.
नाही
एकेरी पटाला वारंवार ऋषिकेश काळे हा उठण्याचा प्रयत्न करतोय आणि वरून हात टाकून लांब पकडण्याचा आणि मजबूत कब्जा करण्याचा पैलवान विश्वचरण सोलंकरचा प्रयत्न राहिलेला आहे. शेखर शेवटे पैलवान पंचाची भूमिका करतात. एक खरखरी कुस्ती आली परत एकदा. ऋषिकेश देवकार खेडभोसे पंढरपूर आणि प्रकाश खायवळे टेंभुर्णी. इनाम रुपये 1500 खणखणीत कुस्ती.
अन्य सोडतोय पाडला परत दिसो हे करून.
अण्णा झिंजे पंच राहतील.
काय नाही झाले.
रोहित केचे शहाजी फले आला का? आलेला आहे. अण्णा झिंजे जिथं पंचाची कुस्ती बघा, प्रत्येक वेगवान कुस्ती 1500 रुपयाची आली. शहाजी फले आलेला आहे. तिकडं पैलवान विश्वचरण सोलंकरनं कब्जा घेतलेला आहे. शेखर शेवटे पैलवानाच्याही अंगात कुस्ती शिरलेली आहे. तो पवित्र्यात ते स्वतः सुद्धा उभा राहायला लागलेले आहे. कारण रक्तात कुस्ती आहे, हाताचा नवंदर काढलाय पैलवान विश्वचरण. तुका म्हणे एक मरणाची तरेन उत्तमची उरी कीर्ती मागे. माणूस तर मरत असतो पण माग आठवणी राहणं या कुटुंबाने जोपासल्या पाहिजे. स्वर्गीय झुंजार सोलंकर वस्तादांचं जाणं हे या भागातील अनेकांच्या कुस्ती क्षेत्रातल्या त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्या माणसासाठी धक्का लावणारी घटना होती.
काय झालं?
पण कालीचरण आणि विश्वचरण या दोन्ही भावांना त्यांच्या आठवणी कायमस्वरूपी जागृत ठेवण्याचं काम केलेलं आहे त्या लेखाने.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक आणि तयाचा हरेक वाटे देवा.
नीट झाला.
माणूस किती दिवस जीवन जगला यापेक्षा जीवन कसं जगला याला फार मोठं महत्व आहे. जन्म होना तो भाग्य की बात है, मूर्ती होना तो समय की बात है. आणि हाताचा नवदर करून गुस्सा मारला आणि खऱ्या अर्थानं वडिलाचं नाव निघाले सरदारजीने खऱ्या अर्थानं अर्पित केली. पैलवान विश्वचरण सोलंकर, गंगावी तालीम कोल्हापूर, विश्वासाला हरगुलीचा पट्टा महाराष्ट्र.